काय ग आत्या?
हो.
हम्म, ये बस.
अगं बाई, कुठे गेली मम्मी तुझी?
गेल्या मामाकड.
मी आल्यावर बरी कशीच हो तुझी मम्मी जाती मामाकड.
आ मग तिला काय जाऊ नाही वे?
तिला काय जाऊन म्हणजे आडाऊ बोलणार बोलायचं असते तू. मावाणीला असंच बोलतात का?
तर काय बोलू मग, काय बोलू?
हा, तिनं काय जायचं नाही काय? तुला लय पुळका आला काय?
तू जशी इतिहास तशीच ती पण जात्या.
मी काय कायमची राहिली ते काय?
मग ती पण कुठं कायमची राहायला गेल्या?
सगळ्यांना विचारलं ना मी, कवाकडे काय विचारायचं सवच लागलाय.
मग मी पण सगळ्यालाच बोलली.
आईच्या हातावर हात ग बाया पोरगीनं मारलाय. गेलती दवाखान्यात त्या डॉक्टरच्या दाताला दावायला, म्हणून आली इकडं. इथं आलती गावात म्हणून. नाही कशाला येते तुमच्याकडं कोण?
मग मी कुठं काय म्हणलं तुला?
यायची सोय ठेवली नाही का? पाणी बिणी आणायचं चालू आहे का नाही?
अहो पाणी संपले आत्या.
बया, पाणी सुद्धा माणसाला नाही. कसं तुमच्या घरात पाहुणं पाहिजे याचं दोडानं?
तुमच्या भावानं आणलं नाही तर ते आम्ही काय करू?
तू पाणी द्यायचीच नाही.
जा जा. आ, त्या डिस्की ह्याच्यात ठेवले की
आता काय होतंय आतलं पेलं म्हणून? कसलं बी तुम्ही घाण ठेवची ना, त्याच्यावर झाकले का त्या कळशीवर? म्हणून मी पाणी घेऊन पेत असते.
धुवून तर घ्यायचंय. काय चाल आहे का वा आत्या?
दोनच टाकले म्हणूनच घेतले.
हो, मस्ती शायनिंग मारते त्या सगळ्या. आम्हाला पाणी खराब करून ठेवले आत्यांनी.
काय दोडानं खायला बियायला करून ठेवलंय का नाही? आम्ही भुक्या जाऊन हे येतं या करतो.
नाही, संपवलं सगळं.
काय संपवलं सा बकासुराची चावला नाही.
आ बाई, हुडक काडीच आहे एक आत्या एक.
मग काय तू काय मनानं देणार? पाणी सुद्धा इचरणार, मग काय करणार? काय तर खाल्लं पाहिजे की पोटात चहा पिला. एक तर ती दाढ काढल्या त्यानं काय खायला येईना झालंय.
हम्म हम्म आगाव.
हम्म
अव कपाट पाडून घेशील आगाव.
असू द्या, आगाव माझा बाप आहे तुमचं नाही. तो आणि बरं तू तुझ्या बरी नागिनीवाणी आला सा ह्याच्यावर डोळा ठेवायला.
हम्म, तुम्ही गेलेला नाही तुमच्या तिकडं नागिनी वाणी डोळा ठेवायला.
काय आणि दुसरं काय खायला ठेवलं नाही घरात.
हम्म, छान आहे सखी.
आमच्या घर आमच्या घरात बघ डबच्या डबं भरलेला असते.
हा,
हम्म
तुमच्या घरात एखाद्या वारी एखादी हुडका काढला तर तुमची पोरं लगेच म्हणते ती की लय आगाव आहे बाई मामाची पुरगी.
तुमच्यात मोकळं असतं हं. एवढी जनावर ढोर आहे की तुम्हाला काय हात हात काही झाले बाई इकडचे तूप आणून खातायचा. मनगटात काय वारा बिरा आहे का नाही?
अहो घरातलंच आहे, बाटली तेवढी बाहेर आणली. आई हिला एक सार हिला एक सारखं कुठनं कुठनं हुडकूनच काढते.
हम्म बाटली तेवढी बाहेर आणखी तर. हम्म तर बाकीची फ्रीज फ्रीज मध्ये काय आहे का?
काढीच आहे, काहीच नाही.
हम्म कशाला काय ठेवशीला?
खावा.
तू देत नाहीस म्हणून आगाव आहे म्हणून आई आणि मी हुडकून घेतली.
माझ्या घरात माझ्या बाचं, माझ्या भावाचं, तुझा काय का टेंबडा आहे? आई गेली तकडं माहेरला आणि तू काय इथं लागलीस मला दादागिरी लावायला?
हम्म.
तुझ्या बाबाला भेट नाही होती मी.
<laughs> No, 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 no.
काय तिकडं खाऊन जायचंय, मला उशीर होतोय.
<laughs>
खावा की मग, आम्ही कुठं अडवलंय? खावा, ते खराबच झालेलं आहे.
हम्म, बस आहे. हम्म, खराब झालेला असते. बस आहे.
नवरात्रीतलं आहे.
हो, नवरात्रीतला असते. काय तर खोटं सांगू नका आईवानी खाईल म्हणून. खाय तर खातोच, नको मला.
हा, मग कशाला आणलं फ्रीज मधलं?
हम्म, कुठे गेलाय दादा?
गेलाय हुंडारायला.
हुंडराय ना.
हम्म.
तू घरी गेली नाही?
मी का जाऊ, माझी शाळा आहे.
हम्म
बरं, मी जाते, थांबा इथं जरा.
हम्म, जा.
हम्म.